नमस्कार. मातृवात्सल्यविंदानम अध्याय क्रमांक 16. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. अथ षोडशोऽध्यायः. श्री गुरु उवाच. धूम्रलोचनाबरोबर गेलेला शुंभदूत सुग्रीव एकटाच वाचून परत येतो व शुंभ निशुंभास घडलेली सर्व हकीकत सांगतो. त्या सौंदर्यवती स्त्रीने धूम्रलोचनासारखा बलाढ्य सेनापती केवळ हुंकार मात्रे करूनच मारून टाकला व तिचे वाहन असणाऱ्या सिंहाने फक्त आपल्या गर्जनेने एका क्षणात सर्व सैनिक मारून टाकले. हे ऐकता शुंभ आणि निशुंभ दोघेही क्रोधाने संतप्त झाले आणि त्यांनी त्यांच्या चंड आणि मुंड या सर्वोच्च सेनापती द्वयालाच अपार सैन्य घेऊन हिमाचळी जाण्यास सांगितले व त्यांनी पुढील चार स्पष्ट आज्ञा दिल्या. 1. युद्ध करून त्या सुंदरीला केशाकर्षण करून बांधून ओढत माझ्यापाशी घेऊन यावे. 2. जर तुम्हाला अशी खात्री पटली की ही कोणी महिषासुराचा वध करणाऱ्या चंडिकेची दूत किंवा सेनानी आहे, तर सर्वांनी तिच्यावर एकदम तुटून पडून तिला ठार मारावे. 3. तिला जिवंत अथवा मृत अवस्थेत आमच्यासमोर आणलेच पाहिजे, कारण केवळ हुंकाराने महावीर धूम्रलोचनाला मारणाऱ्या त्या स्त्रीचा देह कसा दुर्घट व दुर्गम आहे हे आम्हाला पाहायचे आहे. आणि 4. तिचा तो सिंह नक्कीच असुरवंशाचा शत्रू असला पाहिजे, त्यामुळे तो दुष्ट सिंह वधिला असता आम्ही तुम्हाला संतुष्ट होऊ. मुंड म्हणजे कशानेही न शमणारी अतृप्त. मुंड म्हणजे स्वतःचे मुंडन करणारा, अर्थात क्षौरकर्म करवून घेणारा. ज्या मातापित्यांनी किंवा इतर पालक आप्तांनी आपला प्रतिपाळ केला आहे त्यांच्या निधनानंतर मस्तकावरील सर्व केस काढून क्षौर करण्याची पद्धती अगदी पूर्वापार चालत आलेली आहे. हे शोकनिदर्शक व अनाथत्वाचे प्रतीक आहे, अर्थात विषादाचे. अतृप्ती ही विवेकबुद्धी आणि संयम ह्या मानवी मनाच्या पालक मातापित्यांच्या मृत्यूमुळेच वाढत जाते व मानवाच्या मनात विषाद उत्पन्न करते. मुंड नावाचा दुसरा अर्थ आहे खंडित करणारा किंवा तुकडे करणारा. अविवेकी अतृप्ती नेहमीच मनुष्याच्या सुमतीचे तसेच कार्यक्षमतेचेही तुकडे करीत असते व मुख्य म्हणजे त्याला त्याच्या आप्तांपासून तोडत असते. मुंड शब्दाचा तिसरा अर्थ आहे मरेपर्यंत बुडणारा. विवेकहीन अतृप्ती कुणाही मनुष्याचे जीवन पूर्णपणे अर्थहीन, कार्यशून्य व पुरुषार्थहीन होईपर्यंत त्याला बुडवत राहते. अशा तीनही कार्ये हा मुंड करतो. चडिकोपे ह्या संस्कृत व्याकरणातील धातूनुसार चंडते यह सहा चंडहा, जो सतत रागावलेला असतो तो चंड.
चंड व मुंड हे दोघे जुळे भाऊ आहेत. जुळ्या अपत्यांच्या जन्माच्या वेळेस पहिले बाहेर येते ते धाकटे अपत्य व नंतर बाहेर येते ते ज्येष्ठ अपत्य. त्यानुसार चंड हा धाकटा भाऊ आहे तर मुंड हा ज्येष्ठ भ्राता आहे. अविवेकी, अतृप्ती हीच ज्येष्ठ, कारण तिच्या पाठीनच क्रोध जन्मास येत असतो. त्यामुळेच क्रूर, काम आणि हिंस्र भोगरूपी असणाऱ्या शुंभ निशुंभांचे चंड आणि मुंड हे प्रमुख व अतिशय लाडके सेनापती असतात. असे हे चंड मुंड महादैत्य शुंभ निशुंभाच्या आज्ञा होताच चतुरंग सेना घेऊन हिमवान पर्वताजवळ येऊन पोहोचले. त्यांचा तो अलोट भयंकर सेना समुद्र पाहून मानवच काय, परंतु ऋषी, महर्षी व देवगणही चिंतित झाले. हे दोघे चंडमुंड हिमवंत पर्वताच्या पायथ्याशी येताच हातात हात धरून एका उडीत महासरस्वतीच्या समोर येऊन उभे राहिले. त्यांनी तात्काळ त्यांच्या प्रचंड धनुष्यास एकाच वेळेस 99 बाण लावून देवीवर सोडण्यास सुरुवात केली. त्यांच्या सैनिकांनी चंडिकेच्या अंगावर मोठे मोठे वृक्ष, पाषाण फेकण्यास सुरुवात केली, परंतु तिला ते असंख्य बाण, प्रचंड वृक्ष व पाषाण फुलांच्या पाकळीच्या टोका इतकेही टोचत नव्हते. परंतु चंडमुंडांची अपशब्द उच्चारण्याची वृत्ती, त्यांचे अश्लील असंस्कृत हावभाव व पावित्र्याला तुच्छ लेखण्याचा स्वभाव पाहून पूर्णपणे सत्वगुणी असणाऱ्या महासरस्वतीसही आता अत्यंत क्रोध आला व तिचे अष्टभुजा स्वरूप कार्यरत झाले. कार्मुक, बाण, मुसळ, लांगल, शंख, चक्र, घंटा आणि त्रिशूळ ही तिची आयुधे होती. महासरस्वतीच्या हातातील घंटा वाजू लागली आणि त्याबरोबर भवानी मातेचा कोपही अधिकाधिक वाढू लागला. हा सर्व वैऱ्यांना ठार मारायचे ह्या तिच्या निश्चयासरशी तिचे वदन पूर्णपणे गडद काळ्या रंगाचे झाले आणि तिची भ्रुकुटी कराल दिसू लागली. त्या महासरस्वतीच्या दोन्ही कराल भुवया क्रोधामुळे वक्र झाल्या व नासिकेच्या वर एकत्र येऊन मिळाल्या. दोन्ही भ्रुकुटी जिथे एकत्र मिळाल्या त्या कपाळावरच्या भागात पार्वतीने महासरस्वतीची आकृती घडविल्यावर स्वतःचेच भक्तमातेचे रक्षणकर्ते स्वरूप कुमकुम तिलक म्हणून लावलेले होते. त्यामुळे चंडिकेच्या दोन्ही भुवया त्या कुमकुम तिलकाशी एकत्र येताच त्या कुमकुम तिलकामधून भक्तमाता पार्वती काली रूपाने प्रकट झाली. हे आल्हादिनीचे अपत्यरक्षक अर्थात भक्तरक्षक, उग्र, आक्रमक व दुर्जनांना भय उत्पन्न करणारे रूप होते. ह्या कालीचे वदन अतिशय उग्र होते. तिचा वर्ण काजळाप्रमाणे काळा होता. तिच्या हातात एक अतिशय विचित्र व विलक्षण असे खडवांग नावाचे भीषण अस्त्र होते. तिने व्याघ्रचर्म वस्त्र परिधान केलेले होते. तिच्या देहात कुठेही थोडीशीही अल्पशीही मेदा अर्थात चरबी किंवा स्निग्धता नव्हती. तिचा आवाज प्रचंड मेघगर्जनेप्रमाणे होता. तिच्या गळ्यात असुरमुंडांचे पदक असलेला हार होता.
तिला 8 हात व 2 पाय होते. तिची जिव्हा ओठांच्या बाहेर लोंबत होती. ती प्रत्येक क्षणाला फक्त क्रोधायमानच होती व तो क्रोध पूर्णपणे सात्विक आणि म्हणूनच फक्त अपवित्राचा नाश करणारा होता. ती सतत तिचा जबडा उघडत होती व बंद करत होती आणि तिची जिव्हा सतत वळवळत होती. अशी ही काली मूळची सौम्य स्वरूप वात्सल्यमूर्ती भक्तमाता अल्लादिनी आहे हे फक्त श्रद्धावानच जाणू शकतात. प्रकट होता क्षणी या कालीने आपल्या मातेच्या चरणांवर मस्तक ठेवून तिचा आशीर्वाद घेतलेला आणि त्याबरोबर त्या चंडिकेचा पुत्र आणि कालीचा पती असणाऱ्या सिंहस्वरूप परमशिवाने स्वतः एक सिंहपुत्र परमशिवाच्या पत्नी संरक्षणकर्त्यापासून उत्पन्न केला. तो पुत्र सिंह कालीस वाहन म्हणून दिला. अशा रीतीने ती कालीमाता तिच्या सिंहावर आरूढ होऊन असुर सैन्यामध्ये वेगाने प्रवेश करती झाली. असुरांच्या सैन्यात शिरता क्षणी प्रत्येक पावलानिशी तिची उंची वाढत गेली. कालीने प्रथम हत्तींवर बसलेल्या असुरांना त्यांच्या हत्तीसहित व हत्तींना त्यांच्या गळ्यातील घंटांसहित एका चिमटीत उचलून स्वतःच्या मुखात टाकण्यास सुरुवात केली. अख्खाच्या अख्खा हत्ती व असुरही चार घासात चावून खाऊन गिळू लागली. सर्व गजवीर संपताच कालीने आता तिचा मोहरा रथींकडे वळविला. सारथी व रथी यांना अश्व व रथांसहित उचलून काली त्यांना चघळत चघळत खाऊ लागली. सर्व रथी व रथ संपताच कालीमातेने आता अश्वारूढ असुरभक्षण करण्यास सुरुवात केली व त्यांनाही संपविले. आता संपूर्ण सेनासागर कालीमात्याच्या नजरेस दिसत होता. अनेक असुर सैनिकांनी कालीमाता एका मुठीत 100 ह्याप्रमाणे एका वेळेस 800 असुर सैनिक मुखात घालून सत्वर चावत होती. त्याच वेळेस कित्येकांना पायाखाली रगडून चिरडून मारत होती. आता चंडमुंडांजवळ औषधाला एकही सैनिक उरलेला नव्हता. काली हे असुर सैन्यांसंहार कार्य करीत असताना चंडमुंड तिच्यावर बाण सोडतच होते व सैन्यमर्दनानंतर तर चंड प्रचंड शरवर्षात करीत व मुंड प्रचंड चक्रवर्षाव करीत कालीवर धावून गेले. कालीने आपले विक्राळ मुख पसरून सर्व चक्रे गिळून टाकले व सर्व शर तिच्या सिंहाने केवळ आपल्या आयाळीच्या हालचालीने झिडकारून टाकले. ती असंख्य चक्रे कालीच्या मुखात सूर्यबिंबाप्रमाणे शोभत होती व सिंहाच्या आयाळीने झिडकारून दूर फेकलेले शर सूर्यकिरणांप्रमाणे लखलखत होते. आता कालीने सिंहाला तात्काळ उडवून चंडांवर झेप घेतली व त्याचे केस पकडून खड्गाने चंडाचे शिर छिन्नभिन्न केले. हे पाहून मुंडाने काही हालचाल करण्याच्या आतच कालीने तिच्या खडगाने मुंडाचे मस्तक तोडले. लपून बसलेले थोडेफार असुर सैनिक अतिशय भयभीत होऊन शुंभाकडे धावत गेले. ती नेहमीच प्रत्येक युद्धामध्ये यशस्वी होणारी काली चंडमुंडांची मुंडकी आपल्या हातात धरून महासरस्वतीच्या चरणांशी येऊन उभी राहिली व विजयोन्मादाने प्रचंड अट्टहास गर्जना करूनही अतिशय विनम्रपणे चंडिकेस प्रणाम करून बोलती झाली. माते, तुला त्रास देऊ पाहणारे हे चंडमुंड नामक महाप्रचंड पशु <clears throat> तुझ्यासमोर बली दिले आहेत. या बलींचा तू स्वीकार कर व आता शुंभ निशुंभांना मारण्याच्या तुझ्या कार्यास कृपया आरंभ कर. महासरस्वतीने कालीस आपली प्रमुख सेनापती बनवण्याची आज्ञा केली व अतिशय प्रेमाने आपल्या लेकीच्या मस्तकाचे चुंबन घेतले. चंडिके, तुझे अनंत उपकार, वात्सल्य तुझी कृपा परंपार, तव चरणी लोटांगण वारंवार. अनिरुद्ध शरणागत सद्भावे. इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवात्सल्य विंदाने श्री गुरु दत्तात्रय परशुराम संवादे महिषासुरमर्दिनी खंडे भक्तमाता कालीकृत चंडमुंडवधम नाम षोडशोऽध्यायः.